त्यानंतर आपण काय वापरतो इथे? चष्मा. मध्ये चष्मा एकच, साईज एकच असेल ना, कुणालाही वेगवेगळे नाही. 4 वर्षे तान्या बाळालाही हात लावायचे आणि आपल्यालाही हात लावायचे. 4 वर्षे तान्या बाळापासून 12 वर्षापर्यंत मुलांना किती नंबर असेल त्याचे नंबर 99% मध्ये पूर्णपणे नाहीसे होतात. 12च्या पुढे किंवा आपलं वय, या वयात पूर्णपणे नंबर जाणार नाही. काही प्रमाणात कमी होऊन स्टेबल राहतील, वाढू देत नाही. इतर तक्रारी असतात डोळ्यात पाणी येणे, दुखणे, जळजळणे, लाल होणे, ह्या तक्रारी पूर्णपणे 15-20 दिवसामध्ये नॉर्मल होऊन जातात. आणि याचा मेन फायदा काय आहे, 40चा चष्मा सगळ्यांना आहे, तो जाणार नाही. पण पुढची स्टेप काय आहे, मोतियाबिंदू किंवा काचबिंदू. मोतियाबिंदू किंवा काचबिंदू तुम्हाला आयुष्यात कधीही येणार नाही याची गॅरंटी, म्हणून सगळ्यांनी लावायची. फक्त कोणी लावायचं नाही याला, ज्याचं डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि लेन्स अगर फिक्स आहे तर मग त्याचा वापर करायचा नाही या चष्मा त्या. बाकी कोणाला कोणताही त्रास नसेल डोळ्याचा तरी सुद्धा वापरा. पुढे चालून तुम्हाला डोळ्याला. महाराष्ट्र ग्रामीण आरोग्य सेवा संस्था नागपूर आणि शिवसेना शाखा क्रमांक 4 या शाखेचे आपले विभागातील माननीय विभाग प्रमुख साहेब उदयजी पाटेकर, सौ सुजाता पाटेकर, सिद्धेश पाटेकर आणि त्यांचे सहकारी यांच्या सहकार्याने हे शिबिर गेल्या 7 तारखेपासून आपण इथे सुरू केलेलं आहे. त्यांच्या विभागातील, आपल्या विभागातील लोकांना याचा फायदा मिळावं आणि लोक सुदृढ राहावे या एकाच अपेक्षेने गेल्या 4 महिन्यापूर्वी साहेबांनी मला एक सांगून ठेवलेलं होतं की तुमचे तिकडचे शिबिर संपले की माझ्याकडे ये, माझ्या विभागात शिबिरं राबवायची आहेत, माझ्या लोकांनाही त्याचा फायदा मिळायला पाहिजे.